असेल त्यांनी ताबडतोब मंदिराच्या बाहेर यायचं आहे. भाविकांना विनंती आहे, वेळ जास्त लावू नका. त्या ठिकाणी येण्यावेळी या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने सूचना केली जाते. भाविक सगळे शांततेमध्ये रांगेमध्ये आहेत. आज जे कोणी कर्मचारी असतील पोलीस डिपार्टमेंटचे, त्यांनी थोडी दखल घ्यायची, थोडी हालचाल करा. कर्मचाऱ्यांनी थोडी त्या ठिकाणी दहशत घ्यायची की आपण ताबडतोब दर्शन झालं तर भाविकांना बाहेर पाठवा.
चला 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 चला, आपण निमित्त मावशी चला.
गोगरे, भूषण शांताराम गोगरे या भाविकाने 201 रुपयाची देणगी दिलेली आहे. यात्रा कमिटीच्या वतीने हार्दिक अभिनंदन, धन्यवाद. पावती घेऊन जा.
ये जाऊन मग थांब, मी आलो पासून.
पुढे पुढे सरू द्या. भाविकांना विनंती, थोडं रांगेमध्ये गॅप पाडू नका, पुढे सरा. आधी मध्ये कोणा रांगेमध्ये भाविकांनी शिरायचं नाही, रांगेत या.
चला जी.
2 मिनिटं थांबा मावशी, 2 मिनिटं थांबा. वाणी साहेबांना जाऊ द्या.
चला चला.
तिथून ती पोलीस आली, तिथं कोयता गेली.
हा, येऊ दे, येऊ दे.
बऱ्याच मंदिरांना आहे पण.
असं पाहिजे असतं, असं
असं पण जायचं असतं ना?
चला चला बाजूला इकडे. त्यांना जाऊ दे इकडे.
ते घे घे घे.
या.
चला, thank you sir.
येऊन देत नाही.
या ठिकाणी पत्रकार वाणी साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं सुद्धा यात्रा कमिटीच्या वतीने हार्दिक अभिनंदन, धन्यवाद. या ठिकाणी शूटिंग होत आहे, वाणी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांच नेते आहेत आपल्या तालुक्यातील शूटिंग करणारे नेहमीच सर्वांना नेते असल्यामुळे वाणी साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
आज महाशिवरात्र, कुकडेश्वराच्या दर्शनाला लाखो भाविक आलेले आहेत. पहाटेपासून आपण पाठीमागं पाहतोय, सगळे भाविक अगदी रांगेमध्ये दर्शन घेत आहेत. या ठिकाणच्या ट्रस्टने भाविकांची कोणत्याही प्रकारे गैरसोय होऊ नये म्हणून योग्य प्रकारे काळजी घेतलेली आहे. आता इथं अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केलेले होते. आज मोठ्या प्रमाणामध्ये महाप्रसादाचे वाटप केले. महाप्रसाद म्हणजे खिचडी असेल, केळी असेल, चिक्की असेल. काय तुम्ही सांगाल, कशा प्रकारचं नियोजन या उत्सवाचं तुम्ही केलं?
या ठिकाणी सालाबादप्रमाणे ही महाशिवरात्र मोठ्या उत्साहानं भरत असते. या ठिकाणी महाशिवरात्रीच्या निमित्तानं अखंड हरिनाम सप्ताहचा 20 तारीख 20/3/2025 पासून हा कार्यक्रम सुरू झालेला आहे. या ठिकाणी आमच्या कैलासवासी गोविंदबाबा साबळे यांच्या कृपा आशीर्वादाने आणि मारुतीबाबा लांडे यांच्या कृपा आशीर्वादाने आणि पोपट महाराज विनक यांच्या मार्गदर्शनाने आणि ग्रामस्थांच्या सर्व सहकार्याने, वारकऱ्यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम सालाबादप्रमाणे होत असतो. या ठिकाणी होत असताना अखंड हरिनाम सप्ताह होत असताना या कार्यक्रमाची रूपरेषा म्हणलं तर प्रथमतः विनापूजन होतं. विनापूजन झाल्यानंतर या ठिकाणी प्रवचनरूपी सेवा या ठिकाणी होत असते. या प्रथम प्रवचनरूपी सेवा हरिभक्त दगडू महाराज कोकणे तळेचीवाडी यांची या ठिकाणी झालेली आहे. आणि संध्याकाळचं कीर्तन हरिभक्त जगदाळे महाराज आळंदीकर यांचं या ठिकाणी प्रवचनरूपी सेवा झालेली आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी जागर कुकडेश्वर भजनी मंडळ आणि परिसरातले असणारे वारकरी यांच्या सामुदायिकपणे हे भजनाचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. आणि दुसऱ्या दिवसाची जी सेवा जी होती ती 21/2/25ला कृष्ण महाराज गुटे देवळेकर यांची प्रवचनरूपी सेवा झाली. त्याचप्रमाणे हबब सर्जेराव महाराज वरपे कळंब यांची हरिकीर्तनी सेवा झालेली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी दुसऱ्या रविवारी म्हणजे 23/3/2025ला निवृत्ती महाराज शेळके कोटंबवाडी यांची प्रवचनरूपी सेवा झालेली आहे. त्यानंतर हरिकीर्तन सेवा उज्ज्वलाताई वागळे घारगाव यांची या ठिकाणी हरिकीर्तनची सेवा म्हणजे कीर्तनाची सेवा झालेली आहे. त्याचप्रमाणे सोमवारी हरिभक्त पोपट महाराज गुटे देवळे यांची प्रवचनरूपी सेवा या ठिकाणी झालेली आहे. त्याचप्रमाणे संध्याकाळी म्हणजे पोपट महाराज खंडागळे सिद्धीनाथ पिंपळ सिद्धीनाथ या महाराजांची कीर्तनरूपी सेवा झालेली आहे. त्याचप्रमाणे लहू महाराज गारे तळेरान यांची सेवा या ठिकाणी झालेली आहे. आणि रात्री संध्याकाळी हरिकीर्तन सेवा सुरेखाताई शिंदे कळंब यांची या ठिकाणी सेवा झालेली आहे. त्याचप्रमाणे आज महाशिवरात्र आहे. या महाशिवरात्रीच्या उत्सवामध्ये शिवरात्र व्रत वा
सकाळी अभिषेक किती वाजता झाला?
सकाळी अभिषेक सकाळी 4 वाजता पहाटे झालेला आहे. तिथपासून कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे आणि त्यानंतर या ठिकाणी प्रवचनरूपी सेवा बाळकृष्ण महाराज कोकाटे यांची झालेली आहे. आणि आज रात्री संध्याकाळी वाबळे प्रसाद महाराज वाबळे यांची सेवा होणार आहे. आणि उद्या काल्याचा समारोप म्हणून या ठिकाणी हरिभक्त केशव महाराज पवार यांची कालेच्या रूपाने निरोप समारंभ या ठिकाणी होणार आहे, कालेची सेवा होणार आहे. तेव्हा आज महाशिवरात्र व्रत असताना या ठिकाणी लाखो संख्येने भाविक येत असतात. ही श्रद्धा भाविकांची या ठिकाणी फक्त एकच खंत आहे महाराज, या ठिकाणी जे कळसाचं काम व्हायला पाहिजे ते झालेलं नाही. परंतु काही मान्यवरांनी या ठिकाणी परिसर विकासाचं काम चालू केलेलं आहे. परिसर विकास आपल्या समोर आहे, ते काम चालू झालेलं आहे. या ठिकाणी काही आपल्या तालुक्यातील आमदार अजून काही आलेले नाहीत, येतील, परंतु सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी येतील, अतुल शेट्टी येतील, सर्वच आजी माजी सगळे कार्यकर्ते या ठिकाणी अजून काही आले नाही पण येणार आहेत अशी आम्हाला कल्पना आहे. त्यांचा सत्कार आम्ही ग्रामस्थांनी ठेवलेला आहे. परंतु या भाविकांनी या ठिकाणी भाविकांना दर्शनासाठी जाण्यासाठी जेवढा अडचण आम्हाला दूर थोडी झाली तर काम आज चालू असल्यामुळं थोडं भाविकांनी समजून थोडं घेतलं आहे आणि ग्रामस्थांनी समजून घेतलं आहे, म्हणजे समजपणा आम्ही करून घेतलेला आहे. म्हणून या ठिकाणी फक्त कळसाचं काम व्हावा ही मागणी सर्व भाविकांची लाखोच्या संख्येने या ठिकाणी आहे.
आज दिवसभरामध्ये किती भाविकांनी दर्शन घेतलं असेल?
आज दिवसभर या भाविकांनी कमीत कमी 50-60 हजाराच्या लोकसंख्येने या भाविकांनी दर्शन घेतलं असावं अशी आमची खात्री आहे. म्हणून या ठिकाणी भाविक येतात, गर्दी भरपूर होते. सकाळी 4 वाजेपासून पहाटे तर आज संध्याकाळी 7-8 वाजेपर्यंत भरपूर भाविक या रांगेमध्ये असतात, उभे असतात. म्हणून यानंतर भाविकांचा थोडी नाराजी होऊ नये म्हणून या ठिकाणी आम्ही खिचडीचं वाटप सुद्धा महाप्रसाद म्हणून या ठिकाणी आमचे ताजने महाराज यांच्या वतीनं ग्रामस्थांच्या सहकार्यातून या ठिकाणी आम्ही ठेवलेले आहे. आणि चहा पाण्याची व्यवस्था या ठिकाणी भाविकांची ग्रामस्थांनी केलेली आहे. अशा पद्धतीने हा कार्यक्रम आजपर्यंत इथं चालू आहे आणि उद्या काल्याचा समारोप या ठिकाणी होणार आहे.
भाविकांची दर्शनाची गैरसोय होऊ नये, दर्शन व्यवस्थित व्हावं, सगळ्यांनी रांगेमध्ये दर्शन घ्यावं, या संदर्भामध्ये ट्रस्टच्या वतीनं स्वयंसेवकांची काही नियुक्ती केली आहे का आणि भाविकांचं दर्शन सुलभ कशा पद्धतीने होत आहे?
केलेले आहे. या ठिकाणी भाविकांचं दर्शन होण्यासाठी जो आम्ही नियोजन पद्धतीने काम केलेलं आहे ते सर्व ग्रामस्थांच्या मिटिंग घेऊन हा कार्यक्रम रूपरेषा योग्य पद्धतीने आम्ही केलेला आहे. कुठला कोणी काम करावं हा नियोजन आम्ही ग्रामस्थांनी केलेलं आहे. या ठिकाणी स्वयंसेवकाची हे केलेली आहे, व्यवस्था केलेली आहे. दर्शनाला जाणारे भाविक त्यांची परत येण्या जाण्याची व्यवस्था, एक मंदिराला एक दरवाजा असल्यामुळं ही थोडी अडचण होत आहे, परंतु ते सगळं भाविकांनी समजून या ठिकाणी भाविकांना स्वयंसेवकाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. त्यानंतर जुन्नर पोलीस स्टेशनच्या डिपार्टमेंटचे जे काही कर्मचारी या ठिकाणी उपस्थित झाले त्यांनी सुद्धा या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी जुन्नर तालुक्याचे आपले PSI सुद्धा या ठिकाणी येऊन गेलेले आहेत, त्यांचे काही कर्मचारी आहेत, संध्याकाळी 8 वाजेपर्यंत थांबून राहणार आहेत. अशा पद्धतीने ही व्यवस्था आतापर्यंत चालू झालेली आहे.
जुन्नर तालुक्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील कुकडेश्वर हे अतिशय जागृत देवस्थान आहे. खूप पुरातन मंदिर आहे. या मंदिराच्या कामासाठी विघ्नहर कारखान्याने मोठं योगदान दिलेलं आहे. हे कळसाचा प्रश्न सुटावा म्हणून गेले अनेक वर्ष प्रयत्न सगळेच राजकीय मंडळी करतायत, परंतु कळसाचा प्रश्न मार्गी लागत नाही. आज शिवरात्र आहे. या शिवरात्रीच्या दिवशी आपण या राजकीय नेत्यांना किंवा सरकारला एक विनंती करूया, प्रार्थना करूया की हे पुढाऱ्यांनो, हे नेत्यांनो, हे मायबाप सरकार, या कुकडेश्वराच्या मंदिराच्या कळसाचा प्रश्न आपण तातडीनं मार्गी लावाल अशा प्रकारची अपेक्षा आहे. या विभागाचे खासदार अमोल कोल्हे, या तालुक्याचे आमदार शरददा सोनवणे, ही सगळी मंडळी प्रयत्नशील आहेत, परंतु यश येत नाही. भविष्यकाळामध्ये यश येईल अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. दादा, तुम्ही काय सांगाल, कळसाचा प्रश्न मार्गी लागत नाही?
कळसाचं झालंच पाहिजे, हे आमच्या गावचं इच्छा आहे. कळसाचं काम झालंच पाहिजे.
या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तालुक्याचे आमदार शरददा सोनवणे, या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आपण प्रयत्नशील राहा आणि या कळसाचा जो बाकी आहे काम, ते काम आपण लवकर पूर्ण कराल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Kukaleshwar. चला.
कुकडेश्वराच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये हे सगळे भाविक रांगेमध्ये दर्शन घेत आहेत. कुकडेश्वराला कडे आशीर्वाद मागतायत. यंदाच्या वर्षी उन्हाळा कडक आहे, पाऊस वेळेवर पडू दे, बळीराजाचं कल्याण होऊ दे, कुठल्याही प्रकारची अडीअडचण येऊ नये, अशा प्रकारची प्रार्थना प्रत्येक जण करत असतात. आपल्यासोबत एक भाविक आहेत. भाविकांची काय मागणी आहे, काय सदिच्छा आपण व्यक्त करूया. ताई, काय सांगाल, तुम्ही आता लाईनमध्ये दर्शन घेताय?
मला या ठिकाणी आल्याबरोबर ते हे पुरातत्वीय मंदिर आहे, खूप जुनं आहे आणि या ठिकाणी कुकडी नदीचा उगम झालेला आहे. आणि माझे या ठिकाणी दुसऱ्यांदा यायची वेळ आहे. आज मी ओतूरहून, सुशीला डुमरे.
कुठून आले?
तर आज या ठिकाणी आल्यानंतर मला एक इथलं आवडलं की कोणीही लाईन सोडून दर्शन घेत नाही. मी स्वतः सुद्धा लाईनमध्येच उभी आहे आल्यापासनं आणि अगदी मध्ये कोणी शिरण्याचाही प्रयत्न करत नाही. आणि जय भोलेनाथांचं जे दर्शन आहे सगळेच भाविक लाईनमध्ये घेतात. आणि या सर्व ग्रामस्थांना मी धन्यवाद देईन की आदिवासी पट्ट्यामध्ये हे मंदिर असताना सुद्धा इथली मला शिस्त फार आज आवडली.
नक्कीच कुकडेश्वराचं हे मंदिर अतिशय जागृत आहे.
या ठिकाणी आलेल्या श्री क्षेत्र कुकडेश्वराच्या महाद्वारामध्ये सर्व भाविकांचं आमच्या यात्रा कमिटीच्या वतीने हार्दिक अभिनंदन, धन्यवाद.
पुरातत्व काळातील हे मंदिर आहे आणि या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी आपण पाठीमागं पाहतोय मोठी गर्दी झालेली आहे. हे सगळे भाविक रांगेमध्ये उभे राहून दर्शन घेत आहेत. हे कुकडेश्वरा या कळसाचं काम पूर्ण होण्यासाठी सगळ्यांना सुबुद्धी दे आणि लवकर कळसाचं दर्शन होईल अशीच अपेक्षा.
सर्व भाविकांना या ठिकाणी दर्शनाची व्यवस्था केलेली आहे, तेव्हा भाविकांना रांगेत येऊन दर्शन घेऊन जायचं आहे. आमदार शरददादा सोनवणे येणार आहे. त्यांच्या सगळे काही कार्यकर्ते मंडळी, आजी बाजी सर्व आमदार या दर्शनासाठी येणार आहेत अशी त्यांनी आम्हाला सूचना आलेली आहे. तेव्हा आपण सर्वांनी या ठिकाणी रांगेत दर्शन घेऊन सर्वांचं या ठिकाणी दर्शन होईल या उद्देशाने आपण रांगेत राहायचं आहे अशी यात्रा कमिटीच्या वतीनं सर्वांना सूचना आहे.
हॅलो, कुस्तीवर नियोजन असू द्या तुमचा पंचांचा. तांबे विरुद्ध अजून एक मिडलवरची कुस्ती. ओ पैलवान. हॅलो हॅलो हॅलो, ठरवी का कुस्ती? हॅलो, हे बघा, त्यांचं कमिटी फिरकरा. मध्ये घ्या, मध्ये घ्या, मध्ये घ्या, मध्ये घ्या. हो, असं कुठा कुठा पहिला आणि जबरात फिरवा. चला, आकडा हे झाला नाही पाहिजे. चला, आखाडा व्यवस्थित चाललेला आहे शांततेत आणि चित कुस्त्या चाललेल्या आहेत. गडबड गोंधळ नाही, व्यवस्थित चाललेला आहे. असा शेवटपर्यंत आकडा होईल तरी सर्व पैलवानांनी याची दक्षता घ्यायची. हॅलो, आणि आता वाणी वाणी सर व्यवस्थित शूटिंग करत आहेत, तरी त्यांचा आपल्या ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करायचा आहे. हॅलो, पत्रकार वाणी सर, चला त्यांच्याकडे फिरतो ना.
नमस्कार.
कुस्त्या किती ठरल्यात संतोष? कुस्त्या किती ठरल्यात? हॅलो, ठरलेलं ना? चार आहेत ना? ठीक आहे, एकदा वळ जाऊ द्या आणि मग नंतर घ्या. गडबड गोंधळ करू नका. हॅलो, अशोक तुमच्या दादाचे, अशोक विकीला सोड, त्याच्या दोन चार कुस्त्या झाल्या, तो त्याला सोड. हा, त्याला सोड. हॅलो, याला उठून येईल, त्याला करू नका आता. अशोक तुमच्या हाताचे पहिल्यांदा फिरते ना, त्याच्यावर 100 रुपये येणार पहिल्यांदा जोडवलं हो द्या त्याची. हा, बसून घ्या तुम्ही. हो द्या, तो आलो ना. कुस्त्या झाल्यात, कुस्त्या झालेल्या, बसून घ्या. 100 रुपये येणार पहिल्यांदा जोडवलं, 100 100 रुपये. हो द्या मग, चला. हॅलो हॅलो सोड. हॅलो, बस सोडू, बस बस सोडू द्या.
येते तिथे.
हॅलो हॅलो, दमका दमका थांबा रे, बोलून घेतो जरा एक मिनिट. हॅलो, नाही नाही नाही, साईडला आहे बाजूला. हा.
कधी आले?
हे काय चाललोय आता.
या लवकर, बरं झालं लवकर आले.
लांडे साहेब आले का?
चला चला.
शंभर शंभर रुपये गाडी पहिल्यांदा बोलवलं. शंभर शंभर रुपये गाडी पहिल्यांदा बोलवलं.
या बर का लवकर, मी थांबते.
ज्या कुस्त्या लागलेल्या आहेत त्यांचा विनंती, आपण कुस्त्या लावून घ्यायच्या. अगदी सुंदर वातावरणामध्ये आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने हा आखाडा या ठिकाणी पार पडत आहे. त्या आखाड्यासाठी खेड, आंबेगाव, जुन्नर, अकोले सर्वच तालुक्यातील सुंदर असे मल्ल या ठिकाणी या आखाड्यासाठी आलेले आहेत. सर्वांचे कुकडेश्वर देवस्थान कमिटीच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत.
चला चला चला
100ला दोन्ही. चला कार्पी घ्या फक्त 100ला दोन्ही. टावेल घ्या फक्त 100ला दोन्ही.
चला चला.
100 रुपयाला 5 इकडे काही घ्या, 20 रुपयाला आहे. या लाटी तेली, लाटी तेली, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, काही घ्या, 20 रुपये.